Good morning Sahyadri, good morning.
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी 8 वाजता.
सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन. जाणते महाराष्ट्राचे मन करी संस्कृतीचे संवर्धन, विविध विषयांचे आवर्तन, माहिती आणि मनोरंजन. सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन, सह्याद्री दूरदर्शन.
फुलांचं गोकुळ अशी ओळख सांगणाऱ्या दामिनी सामाजिक संस्था या पुण्यातील प्रख्यात संस्थेचा खरा चेहरा समोर आला आहे.
आपण कुणावरही अन्याय करायचा नाही, पण कुणी अन्याय केला तर तो सहनही करायचा नाही. या दामिनी संस्थेत आजपर्यंत एकही चुकीचा प्रकार घडलेला नाही, या पुढेही घडणार नाही. अजूनही असतील चांगले आणि प्रामाणिक पत्रकार, त्यातलंच कोणीतरी शोधूनही काढेल ह्या प्रकरणात नक्की काय चाललंय.
दामिनी बाळा, लढ तू, बिनधास्त लढ.
लोकांच्या हक्कासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी सतत प्रयत्न करत राहील.
मी दमणार नाही, रडणार नाही आणि जिंकेपर्यंत थांबणार नाही.
दामिनी सीझन 2 लवकरच आपल्या भेटीला डीडी सह्याद्रीवर.
नमस्कार, मी कोमल गवस. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. गरज ही शोधाची जननी आहे असं म्हणतात. जेव्हा एखाद्या गोष्टीची तीव्र गरज असते तेव्हा ती गरज पूर्ण करण्यासाठी नवीन आणि सर्जनशील उपाय शोधले जातात. आपल्या अवतीभोवती अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत त्यावर उपाय शोधून नवा आदर्श आपल्यासमोर ठेवला आहे. आजच्या भागात आपण शिक्षण आणि शेती या क्षेत्रात झटणाऱ्या व्यक्तींच्या कार्याविषयी जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची झलक.
वंचित मुलांसाठी पुण्यातली स्नेहवन संस्था ठरली आधारवड. शालेय शिक्षणासोबतच कौशल्य आणि व्यवसायावर आधारित शिक्षणाचं प्रशिक्षण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ममदापूर जिल्हा परिषद शाळेनं ST रूपात साकारली गुणवत्ता एक्सप्रेस. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात पारितोषिक. फारुख इनामदार यांच्या परदेशी आंब्याच्या वाणाचा यशस्वी प्रयोग. आंब्यासह इतर फळपिकं आणि गोशाळेतून शाश्वत शेतीचा शोधला मार्ग. नंदुरबार जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद शाळेच्या पायी पायी पाढे उपक्रमामुळे डोंगरदऱ्यातून विद्यार्थ्यांचा प्रवास झाला सुकर. आणि नैसर्गिक संकटावर मात करत बुलढाणा इथल्या वरवट बकाल इथल्या शेतकऱ्यांनी भरघोस केळी पिकाचं उत्पादन घेत इराणला निर्यात करत घेतलं लाखो रुपयांचं उत्पन्न. प्रतिकूल परिस्थितीमुळे शिकण्यापासून वंचित राहिलेल्या मुलांसाठी पुण्यातील खेड तालुक्यातल्या कोयाळी गावातील स्नेहवन ही संस्था आशेचा किरण ठरली आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं, शेतमजुरांची आणि आर्थिकदृष्ट्या वंचित शेतकऱ्यांच्या मुलांना ही संस्था शिक्षण, राहण्याची सोय आणि नोकरीचं प्रशिक्षण देते. दर्जेदार शालेय शिक्षणाबरोबरच कौशल्य आणि व्यवसायावर आधारित शिक्षण इथं मुलांना दिलं जातं. त्याचबरोबर सामाजिक भान जपणाऱ्या गोष्टी इथं शिकवल्या जातात. इथला संपूर्ण परिसर हा सौर ऊर्जेवर चालतो. 70 किलोवॅटच्या सौर ऊर्जा प्रकल्प इथं साकारण्यात आला आहे. तसंच शेतीचे धडेही इथं मुलांना दिले जातात. जाणून घेऊयात या संस्थेविषयी.
शेतातल्या नापिकीमुळे आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्येचा मार्ग जवळ करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मागे संपूर्ण कुटुंब संकटात सापडतं. मुलांची शिक्षणं अर्धवट राहतात आणि ही कुटुंब एका दुष्टचक्रात सापडतात. या कुटुंबातल्या मुलांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून त्यांचं भविष्य सुखकर करण्याच्या निश्चयानं 2015 साली अशोक देशमाने यांनी स्नेहवन ही संस्था सुरू केली. अवघ्या 2 खोल्यांमधून 18 मुलांसह सुरू झालेला हा प्रवास आता सध्या 180 मुलांपर्यंत पोहोचला आहे. पुणे जिल्ह्यातल्या कोयाळी गावाजवळ 2 एकर परिसरात देशमाने यांनी गरीब होतकरू मुलामुलींसाठी शिक्षणाचं आणि कौशल्याचं केंद्र उभारलं. या संस्थेत मुलामुलींना फक्त शालेय शिक्षणच मिळत नाही, तर त्यांचा सर्वांगीण विकास करून त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं जातं.
1971 पासून बऱ्याच शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केल्या. आजही दरवर्षी जवळपास 3500च्या वर शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतात. आत्महत्या केल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न त्याच्या मुलांच्या शिक्षणाचा निर्माण होतो. मुलांचे शिक्षण थांबतात, मुलींचे लवकर लग्न लावून दिले जातात, बालमजुरी वाढते, कुपोषण वाढतं आणि याचा सगळ्याचा फटका समाजाला, देशाला पडतो. स्नेहवन संस्थेच्या माध्यमातून मागच्या 10 वर्षापासून आम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काम करत आहोत. आजपर्यंत जवळपास 300 ते 400 मुलं आम्ही शिक्षणाच्या प्रवाहात आणले.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना फक्त सांभाळणं, खाऊपिऊ घालणं हा आमचा उद्देश नाही आहे, तर त्याला चांगल्यातल्या चांगल्या सुविधा इथं द्यायच्यात, त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचे, त्यांना शिस्त, स्वावलंबन, संस्काराच्या माध्यमातून एक चारित्र्य संपन्न तरुण तयार करायचे, ज्याचा समाजाला, देशाला परत फायदा झाला पाहिजे. सुग्रीव, लग्न करायचं तुला? नाही करायचं?
अशोक यांच्या खांद्याला खांदा लावत त्यांच्या पत्नी अर्चना देशमाने या सुद्धा या कार्यात त्यांना झोकून देऊन मदत करतात. दररोज मुलांच्या जेवणाची तयारी इतर महिलांच्या मदतीनं अर्चना पार पाडतात. उत्तम आरोग्यासाठी मुलांना पौष्टिक आहार मिळावा म्हणून त्या दक्ष असतात. संस्थेतील मुलामुलींना भाजीपाला, शेतीसोबतचं गाईच्या शेणापासून आणि खराब पाल्यापाचोळ्यापासून बायोगॅस कसा बनवायचा याचंही प्रशिक्षण दिलं जातं. संस्थेच्या परिसरात त्यांचा बायोगॅस जनरेशन प्रकल्प देखील उभारण्यात आला आहे.
मुलांना फक्त सांभाळला जात नाही, तर मुलांना त्यांच्या त्यांच्या कलागुणानुसार शिक्षण दिलं जातं. एखाद्या मुलाला संगीत आवडत असेल तर त्याला संगीताचं शिक्षण दिलं जातं. एखाद्या मुलाला कम्प्युटर आवडत असेल तर कम्प्युटरचं शिक्षण दिलं जातं. इथे जिम आहे. मुलाला सर्व गुण संपन्न बनवण्यासाठी त्याला फक्त जॉब ओरिएंटेड एज्युकेशन दिलं जात नाही, तर त्याला आंतरप्रिनरशिपचं शिक्षण दिलं जातं की उद्या त्यांना जाऊन त्याच्या गावामध्ये, खेड्यामध्ये त्यांना स्वतःचा व्यवसाय चालू करावा. त्याच्या माध्यमातून इथे मुलांना कांदा कसा उगवायचा हेही शिकवलं जातं. त्याच्या माध्यमातून मुलांना मशरूम कसं बनवायचं हेही शिकवलं जातं.
इथला संपूर्ण परिसर सौर ऊर्जेवर चालतो. इथं 70 किलोवॅटचा सौर ऊर्जा प्रकल्पही साकारला आहे. नवीन शैक्षणिक धोरणांचा अवलंब करत संस्था कौशल्यांवर आधारित अभ्यासक्रमही शिकवते. शेतीच्या मशागतीसह शिलाई मशीनचे धडे, गायन, वादन, संगणकशास्त्र इत्यादींवर आधारित शिक्षण मुलं शिकतात. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड वाढावी म्हणून एक पुस्तक एक मूव्ही असा उपक्रम इथं राबवला जातो.
मला इथून 4-5 महिने झाले. इथं चांगलं शिक्षण मिळतं, चांगले पुस्तक वाचायला मिळतात. जर रविवारी पुस्तक वाचले तर आपल्याला पिक्चर पाहायला मिळतो, चांगलं जेवायला असतं. कधी कधी हे कधी कधी गुलाबजाम, चॉकलेट असं मिळतात. इथं टीचर पण राहतात शिकवायला, चांगली व्यवस्था राहती.
तर इथं आम्हाला वेगवेगळ्या लॅबी शिकवायला. तर इथं बाहेर देशाहून शिक्षक येतात शिकवायला, तर ते आम्हाला इंग्लिश कशी बोलायची ते शिकवली जाते. मला इथं खास करून संगीत रूम आवडते. संगीत रूममध्ये मला मृदुंग वाजवायचं आणि तबला वाजवायचो हे आवडतं.
ज्यांचे आई-वडील दोघंही नाहीत अशा मुलांची जबाबदारी संस्थेनं घेतली आहे. अशोक देशमाने आणि अर्चना देशमाने यांचा मायेचा आधार मुलांना लाभल्यानं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांमध्ये भविष्याप्रती आशा जागृत झाल्या आहेत. शिकून सवरून आपलं आणि कुटुंबाचं भलं करण्याची जिद्द त्यांच्यात रुजते आहे. या मुलांचं आयुष्य निराशेतून आशेच्या मार्गावर आणणाऱ्या देशमाने दाम्पत्याचं कार्य म्हणूनच फार मोलाचं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
जिल्हा परिषदेच्या शाळेचा दर्जा सुधारावा, शाळेची गुणवत्ता वाढावी तसंच मुलांना शाळेची गोडी लागावी यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या ममदापूर इथल्या जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकांनी अनोखी शक्कल लढवली आहे. इथल्या शिक्षकांनी ग्रामस्थांच्या सहकार्यानं शाळेच्या इमारतीला ST बसप्रमाणे 3D चित्र रंगवून गुणवत्ता एक्सप्रेस साकारली आहे. शालेय शिक्षणाबरोबरच इतर स्पर्धा आणि कलागुणांमध्ये विद्यार्थी निपुण ठरले आहेत. यामुळे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत तालुक्यात या शाळेनं तिसरा क्रमांक पटकावला आहे.
आपण कार्यरत असलेल्या शाळेचा चेहरा मोहरा बदलायचा अशी मनात खूणगाठ बांधून शिक्षक दाम्पत्य असलेले संदीप काळे आणि जयप्रभा कोकाटे यांनी सहशिक्षक रामदास वजरे यांच्यासह गावातील ग्रामस्थांच्या सहकार्यानं शाळेच्या इमारतीत ST बसप्रमाणे 3D चित्र रंगवून गुणवत्ता एक्सप्रेस साकारली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून हे शिक्षक शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी तसंच गुणवत्ता वाढीसाठी कधी कृतीतून तर कधी खेळकर वातावरणात विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत.
ज्या पद्धतीने गोरगरिबांसाठी ST असते त्या पद्धतीने गरीब तळागाळातल्या मुलांसाठी जिल्हा परिषदची शाळा असते. ही संकल्पना आमच्या डोक्यात आली आणि आम्ही गुणवत्ता एक्सप्रेस नावाची बस या ठिकाणी काढली आणि त्याचा इफेक्ट असा झाला की आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिशन आमच्या शाळेमध्ये झाले आणि पटसंख्या वाढत गेली.
आमच्या शाळेमध्ये जेव्हापासून आम्ही बस साकारली तेव्हापासून मुलांना एक आगळा वेगळा आनंद मिळतो आणि जसं आजच्या युगामध्ये 3D शिक्षण पद्धती म्हणतो आपण, त्यानुसार त्या बसमध्ये बसून त्यांना आपल्याला गुणवत्ता एक्सप्रेसमध्ये बसल्याचा आनंद वाटतो आणि ते आनंदाने शिकतात, खेळीमेळीने शिकतात.
या शाळेमध्ये झाडे एकही झाड नव्हते, परंतु मियावाकी डेन्स फॉरेस्ट त्याचे 52 प्रजातीचे 720 झाडे इथे लावली आणि सगळीच शाळा हिरवळीने नटली. शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले जाऊ लागले. खेळ, स्पर्धा परीक्षा यामधून शाळा चमकू लागली. आज ही गुणवत्ता एक्सप्रेस सगळीकडेच जवळजवळ पोचली आहे.
या उपक्रमाला विद्यार्थ्यांचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. शालेय परीक्षेसह इतर स्पर्धा परीक्षा तसंच मैदानी क्रीडा स्पर्धांमध्येही ही गुणवत्ता एक्सप्रेस सुसाट धावत आहे.
मी अवनी अमित सोनवणे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ममदापूर. ही आवडते माझ्या मनापासून, ही शाळा लावते लळा जसा माऊली बाळा. मला माझी शाळा खूप आवडते.
पूर्वी शाळेत एकही झाड नव्हते, परंतु आता आमच्या शाळेत भरपूर झाडे आहे, बाग बगीचा आहे. त्यामुळे आमच्या अभ्यासात मन रमते. रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी आम्हाला करमत नाही.
और हमारे एसटी में बैठ के हम पढ़ते हैं और ऐसा लगता है कि हम एसटी में कहीं घूमने को जा रहे हैं और कहीं जा रहे हैं बाहर.
इस हमारी स्कूल एक पूरी बस जैसी दिखती है हमको. हम बस में, हम स्कूल में बैठते हैं तो हमको ऐसा लगता है हम ना कहीं जा रहे हैं, कहीं घूम रहे हैं, कहीं गांव को जा रहे हैं. धन्यवाद.
दर्जेदार शिक्षणासोबतच शाळेत मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत क्रीडा कौशल्य, पर्यावरण समतोल, सामाजिक उत्तरदायित्व, आरोग्यासह विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या गुणवत्ता एक्सप्रेसची दखल शासन स्तरावर घेत राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत तालुक्यात तिसरा क्रमांक या शाळेनं पटकावला आहे. गुणवत्ता एक्सप्रेसचा दर्जा आणि वेग बघता ममदापूरची ही गुणवत्ता एक्सप्रेस देशपातळीवर पोहोचेल यात तिळमात्र शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल साबळे, छत्रपती संभाजीनगर.
कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
अहो.
काय ग? अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हा याची जोडीदार. अहो.
काय ग? अग
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा,
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे,
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. जगभरात आंब्याच्या कितीतरी विविध जाती आहे याचा अनुभव 2019 मध्ये हज यात्रेदरम्यान पुण्यातल्या फारुख इनामदार यांना आला. त्यातून त्यांच्या प्रयोगशीलतेला नवा आयाम मिळाला. हजच्या प्रवासात विविध देशातील आंब्यांचे वाण पाहून त्यांनी त्यांची नावे नोंदवली आणि त्याचा अभ्यास करून थेट परदेशातून ही झाडांची रोपं मागवली. आज त्यांच्या 10 एकर शेतात देशोदेशीच्या तब्बल 120 आंब्यांच्या जातीचे आंबे पाहायला मिळतात. आंब्यासह इतर फळपिकांची लागवड आणि गोशाळा देखील उभारली आहे. यातून त्यांनी शाश्वत शेतीचा नवा अध्याय इतर शेतकऱ्यांसमोर ठेवला आहे.
पुण्यातल्या फारुख इनामदार या शेतकऱ्यानं विविध देशांमधल्या आंब्यांची वाण पाहून त्यांनी त्यांची नावं नोंदवली, यूट्यूबवर त्यांचा अभ्यास केला आणि मग थेट परदेशामधून ही झाडांची रोपं मागवली. आज त्यांच्या शेतात देशोदेशीच्या तब्बल 120 आंब्यांच्या जाती फुलल्यात. यापैकी 30 जाती भारतीय असून उर्वरित Japan, Canada, Brazil, Africa, Philippines यासारख्या देशांमधल्या आहेत. भारतीय हवामान या विदेशी वाणांना अनुकूल ठरलं असून त्यांची चव आणि साखर प्रमाणसुद्धा बाजारात उपलब्ध असलेल्या पारंपरिक आंब्यांपेक्षा अधिक दर्जेदार असल्याचा अनुभव इनामदार यांनी सांगितला. पुण्याजवळील त्यांच्या शेतात इस्रायली पद्धतीनं 4000 झाडं 6 एकरामध्ये लावण्यात आलेत. हापूस, केशर, लंगडा, दशहरी, तोतापुरी, रत्ना, गोवा मानखुर्द, आम्रपाली, शहजान, कोकोनट, ATM आदी देशी वाणांसह ही बाग फुलत आहे. एकूण 10 एकरांवर हे प्रयोगशाळेचं स्वरूप असलेली फळबाग उभी राहिली. याशिवाय त्यांच्या शेतात जांभूळ, लिची, तैवानची गोड चिंच, फणस, ड्रॅगन फ्रूट, संत्र, मोसंब यासारख्या झाडांचीही लागवड केली. या शेतामध्ये गीर, राठी, सैवाल आणि कोंकरीज अशा देशी गायींची गोशाळा देखील उभारण्यात आली.
वेगवेगळ्या नर्सरीतून झाडं मागवली आणि इथे लागवड केलेली आहे. जी जवळपास 120 व्हरायटी आहे, त्याच्यात सुपर किंग, ब्रुनई किंग, त्याचबरोबर king of Chakapat, Tommy Atkins, red African असे विविध 190 व्हरायटी आहे इम्पोर्टेड. आणि प्रत्येक फळाची चव वेगळी आहे, गोडी वेगळी आहे. परंतु या मातीत सक्सेस झाली आणि जी परदेशात ज्या फळांची ओरिजिनल चव आहे त्याच्यापेक्षा आपल्या जमिनीत जास्त गोडी आली या फळांना. आता याच्यापासून आम्ही 1200 रोपं पण नवीन तयार केली.
या सगळ्या प्रयोगशीलतेमागे केवळ नफा नव्हे तर शाश्वत शेतीचा विचार आहे. फारुख इनामदार यांची आंब्याची परदेशी वाटचाल आज अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायक ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.
दुर्गम आदिवासी भागात शिक्षणाची गंगा पोहोचवणं एक आव्हानच. शिक्षणाची आवड म्हणून इथली मुलं डोंगरदऱ्या ओलांडत मैलाचा प्रवास करत शाळा गाठतात. यावेळेचा सदुपयोग व्हावा आणि मुलांना शाळेची गोडी लागावी यासाठी नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळेनं पायी पायी पाढे हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. सुमारे 12 पाड्यांमधली 262 विद्यार्थी दररोज जाता येताना पाढे म्हणत जातात. यामुळे त्यांचा प्रवास सुकर झाला आहे. शिवाय गणित या विषयाची गोडीही त्यांना निर्माण झाली आहे.
ही मुलं आहेत नंदुरबारच्या आदिवासी बहुल धडगाव तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळेतली. दुर्गम भागामुळे शाळेच्या 5 किलोमीटरच्या परिघात वाहनं जाऊ शकत नाहीत. त्यामुळे जवळपास 262 विद्यार्थी रोज 3 ते 4 किलोमीटरचं अंतर नदी, नाले, जंगल, डोंगर किंवा शेतं पार करून नियमितपणे शाळेत जातात. वाटेचा रस्ता पार करताना मुलांच्या मनात विंचूकाट्याची भीती असायची. यावर शक्कल लढवत इथल्या शिक्षकांनी पायी पायी पाढे हा उपक्रम सुरू केला.
मुलांना शाळेत येण्यासाठी भीती वाटत होती शेतामधून येण्यासाठी. मग आम्ही सर्वांनी एक उपाययोजना केली की पाडेवाईज आणि गावावाईज गट केला आणि त्यानुसार पाडे म्हणायला सुरुवात केली. त्यामुळे हिंस्र प्राणी व ज्याचे लांडगा कोल्हा असेल ते विद्यार्थ्यांचे त्यांचे संरक्षण झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना गणितामधील भीती खूप चांगल्या प्रकारे कमी झाली आणि आमचं जे वर्गात आम्ही पाडे पाठांतर करून घ्यायचं तेवढा वेळही आमचा वाचला आणि त्याचा फायदा 100% आमच्या विद्यार्थ्यांना होत आहे.
शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे लहान लहान गट तयार करून प्रत्येक गटात एका पाढा नेत्याची निवड केली आहे. मुलं घरून शाळेला जाण्यासाठी निघाली की आपापल्या गटात जातात. थोडी गाणी म्हणत, कधी प्रश्नोत्तरांचा खेळ करत आणि मोठ्याने पाढे म्हणत हसत खेळत निसर्गाचा आनंद घेतात. पाढ्यांच्या गोडीनं मुलांच्या भीतीवरही मात केली आहे. शिवाय गणिताचा पायाही पक्का होतोय.
25 एक 25, 25 दुनी 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100.
आम्ही शाळेतून येता जाता पाढे पाठ करता. आमचा एक गट आहे, त्याची मी गटप्रमुख आहे व आम्हाला 30 ते 2 ते 30पर्यंत पाढे पूर्ण पाठ आहे. आम्हाला पाढे पाठ करण्याची गरज नाही. आम्हाला सुलटे व उलटे आडवे पाढे पाठ आहेत.
आम्ही पाढे म्हणत जातो म्हणून जनावरं आणि साप आमच्या
आमच्याकडून घाबरून पळून जातात.
आम्हाला यापासून गुणाकार भागाकार सोडवता येतं. आम्हाला शाळेमध्ये पाढे पाठ करायची गरज नसते. आम्ही विषम संख्या, समसंख्या, मूळ संख्या, सहमूळ संख्या हे सुद्धा पाठ करतात.
या कौतुकास्पद उपक्रमामुळे 1 ते 30 पर्यंतचे पाढे मुलांना सहज पाठ झाले आहेत. त्यामुळे पालकांनीही या उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
परिवारातले सगळे पोरं या शाळेत येतात. शाळेत येता जाता गटप्रमुख म्हणून 2-3 पोरं असतात. येता जाता त्यांचे पाडे 1, 2 ते 30 पर्यंत पाडे उलटे आणि सीधे पाठ आहे. पाडे बोलत असताना त्यांना हिंस्र प्राण्यापासून येण्या जाण्यासाठी ते त्यांना आवाज बघून दूर पडून जातात.
पायी पायी पाढे हा कळले खेतपाडा इथल्या शिक्षकांनी सुरू केलेला उपक्रम इतर दुर्गम भागातल्या शाळांसाठीही नक्कीच अनुकरणीय आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.
कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका. दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. नैसर्गिक संकटावर मात करत खडतर परिस्थितीत मार्ग काढून शेतीतून दमदार उत्पन्न घेऊन नफा मिळवता येतो हे दाखवून दिलं आहे बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल तालुक्यातील वरवट बकाल इथल्या शेतकऱ्यांनी. अभ्यासपूर्ण नियोजन करून सतीश टाकळकर यांनी जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर भरघोस केळी पिकाचं उत्पादन घेतलं आहे. एवढंच नव्हे तर ही केळी थेट इराणला निर्यात होत आहेत. यातून त्यांनी लाखो रुपयांचं उत्पन्न घेतलं आहे.
शेतीमध्ये नैसर्गिक आपत्ती येऊनही न डगमगता बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातल्या वरवट बकाल या आदिवासी बहुल भागातले शेतकरी सतीश टाकळकर यांनी थेट परदेशात केळीची निर्यात करून लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवलं आणि आपल्या सहकाऱ्यांसमोर नवीन आदर्श निर्माण केला आहे.
गेल्या 10 ते 20 वर्षाआधी आणि वर्षापासून शेतकरी अतिवृष्टी, काही नैसर्गिक आपत्ती यामध्ये होरपळत असताना सोयाबीन आणि कपाशीच्या पिकाला हमीभाव नसल्यामुळे आणि कमी भाव असल्यामुळे उत्पादन खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्यांना ते पिकं परवडत नाहीत आणि म्हणून आम्ही काहीतरी शेतकऱ्यांसमोर नवीन पीक आणलं पाहिजे या दृष्टीने मी 2023पासून केळी पिकाला सुरुवात केली आणि शेतकऱ्यांना आपण काहीतरी नवीन पिकाला चालना दिली पाहिजे आणि त्यांच्या खिशामध्ये सुद्धा दोन पैसे जास्त आले पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही पुन्हा केळीची सुरुवात केली आणि सतत 3 वर्षापासून मी आज ही केळी पेरत आहे.
टाकळकर यांनी त्यांच्या बरोबरीनं वरवट बकाल तसंच काकणपाडा या परिसरातल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा केळीची लागवड करायला सांगितली. त्यामुळे ही उत्कृष्ट दर्जाची केळी आता आपल्याकडे बाजारभाव कमी मिळत असल्यामुळे इराण तसंच जर्मनी अशा देशांमध्ये निर्यात होत आहेत आणि त्यामधून शेतकऱ्यांना उत्तम उत्पन्न मिळू लागले.
भारतात आणि महाराष्ट्रातसुद्धा केळीला समाधानकारक भाव नाही आहे, परंतु आपण त्यालाही कुठंतरी फाटा बसला पाहिजे आणि आपली केळी चांगल्या तऱ्हेची झाली पाहिजे, माल बाहेरच्या देशात गेला पाहिजे, या दृष्टीने आम्ही तशी ट्रीटमेंट केली. वेगवेगळ्या कंपनीचं मार्गदर्शन आणि फवारण्या वगैरे ऑर्गॅनिक सारख्या फवारण्या घेऊन आम्ही ती एक्सपोर्ट दर्जाची केळी आज उत्पादित केलेली आहे.
अभ्यासपूर्ण नियोजन आणि कौशल्यपूर्ण आखणी यामुळे खडतर परिस्थितीतून मार्ग काढून शेतीमधून दमदार उत्पन्न घेऊन नफा मिळवता येतो हे या शेतकरी मित्रांनी दाखवून दिलंय. त्याबद्दल त्यांच्या या निर्यात उपक्रमाचं कौतुक समाजाकडून होताना दिसतंय. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला याबद्दल अभिप्राय नक्की द्या. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या विविध योजनांविषयी जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका वास्तविकता यशाची, दर रविवारी दुपारी 2:30 वाजता. हा कार्यक्रमही तुम्ही DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.